गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस हे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराची प्रार्थना आहे. आणि आज आपला blog मी इथून सुरुवात करत आहे. आणि हा सगळ्यांचा जीव असतो आपापल्या गाडींवरती. आणि प्लीज मला कमेंट करून सांगा की कुणाकुणाचा जीव आपल्या जास्त ना की एका व्यक्तीवर असण्यापेक्षा ना आपल्या जास्त ना की गाडींवरती आपल्या खूप प्रेम असतं. आपली बाईक म्हणा, आपली फोर व्हीलर किंवा गाडी कोणतीही आपली गाडी असू दे, त्याच्यावरती प्रत्येकाचा जीव असतं. एक स्क्रॅच जरी गेलं ना तर जीव आपला खरंच तुटत असतो. सो ॲक्च्युली काय झालं की श्रीषाला मी सोडायला जात असताना आपले वॉचमन काका सगळे गाडी खाली वॉश करत होते. मग मी त्यांना म्हटलं की बाबा मी पटकन जाऊन सोडून येते श्रीषाला, तोपर्यंत पाईप काय काढू नका, कारण मला माझी गाडी छान अशी आंघोळ घालायची आहे म्हटलं, त्यामुळे तुम्ही थोडा वेळ फक्त थांबा. तर आपले वॉचमन काका ही खरंच थांबलेले होते. म्हटलं बाकी तोपर्यंत सगळ्या गाड्या वॉश करत होते. म्हटलं चला आपण मस्त असं आंघोळ घालू म्हटलं त्याला. गाडी खरंच आपण आपली गाडी खूपच जपत असतो, सगळेच जपतात. प्रत्येकांची फोर व्हीलर असू दे, टू व्हीलर असू दे, मोठ्या गाड्यां वगैरे असू दे. आता माझा भाऊ ट्रॅव्हलर बिझनेस त्याचा, तर तोही आपल्या जीवापेक्षा जास्त आपल्या गाड्या खूप जपत असतो. तर प्रत्येकांचं एक आत दडलेलं गाडींविषयी आपलं प्रेम असतंच असतं, नो डाऊट. आणि तुमचंही असणारच आहे. जर तुमच्याकडे सायकल असू दे, टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे, बस असू दे, ट्रक असू दे, कोणतीही गाडी असू दे, प्रत्येकाने आपापल्या गाडीला जपतातच जपतात. बरं चला, छान आपली गाडी वॉश झाली, आपण जाऊ आता वर. अजून काहीच आवरलेलं नाही आहे, जाऊन आपण पटकन पहिला वर आवरू आणि नंतर आपल्याला परत श्रीषालाही पिक करून येऊ. आणि आज ॲक्च्युली दोन पार्सल येणार आहेत, तर तेही ओपन करून दाखवते. बुक काढ ना.
थांब, मी उघडणार.
तूच उघड की.
काय ते दिसतंय इथे मस्त.
काय दिसतंय? सॉफ्ट सॉफ्ट
<laughs>
किचनसाठी आहे ग, किचनसाठी. हे बघ इथं काय लिहिलेलं आहे बघ. थांब थांब. आज होमवर्क चेक केलं? तू माझ्याकडे देतच नाहीस काढायला.
इथे काढायला हे काय? Baby mat, baby mat.
Baby mat नाही आहे. बेबी मॅट कशा असेल आपल्याकडे? काय बेबी?
मी आहे ना बेबी.
तू तर मोठी झाली की सोनू. आणि मी तुला काय सांगितलं, किचनसाठी येते. थांब मी काढते. वट
काय ते एवढं मोठं काय
असं ठेवलीस ना तर आपल्या किचनवरचं जे ओलं आपलं भांडे असतात ना ते ह्यामध्ये ठेवायचं, खाली पाणीच जात नाही. तू कशाच बसायला लागलीस, उठ.
केलं?
हां
कॅटसाठी पण एक मागवायला असतं आपण.
छान आहे, आवडलं मला. ओपन करू? आई ते ओपन करू? आई ते ओपन करू?
हम्म.
चिकट चिकट चिकट.
वाच त्याच्यावरती काय काय लिहिलेलं आहे, रीड कर.
अरे ना,
हां बघ, अरे जरा छोटंच आहेत की हे.
असं देखील छान तर आहे.
हां
कवन आणि
हे बघ, हे काय आहे? अरे हे जरा खराबच आहे बघ.
का
थांब की जरा एक मिनिट थांब.
मी चिटकू लागले.
Don't worry be happy. हे बघ जरा खराबच निघाले बघ. आणि ते बघ इकडं, थांब की. Stress free zone.
Free बनले.
बघ वाच ना, food वाईब्स ओनली. आणि हे बघ, you are my cup of tea. Yes.
ते तुला आवडलं असेल आता.
का बरं?
तुला टी आवडते ना?
येस, हे पण आवडलं असेल ना मग. बघ चल फ्रीजवरती लाव जा, हे सगळे फ्रीजसाठी.
आवडलं ते.
कुठलं? का बरं? का बरं? चल लवकर ते सगळं फ्रीजवरती फ्रीजवरती लाव चल.
आणि ते दोन्ही आवडलं मला. ओके, ते सगळं आहे ना? Come on.
चलो let's go. इकडे इकडे लाव, इकडे काय तिथे लावणार?
इथे इथे लावते.
हां लाव. Yes done. उलट लावलीस की? हां असं लाव. येस, हाईट पोचे ना की तुझं.
आणि ते
Don't worry be happy म्हण ना. Don't worry be happy.
don't worry be happy.
Don't worry be happy.
Don't worry be happy. Don't worry be happy.
Yes. टाक बघ, थोडंच टाक, जास्त टाकू नकोस. हा बस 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 ना. पाणी खाली पाणी पडते का बघायचं इथं, ॲब्झॉर्ब होतं का बघायचं
ते ओलं होतं का?
खाली. ते ओलं होईल पण खाली ग, खाली पाणी जाणार नाही जरी पडलं तर. थांब ना चेक करू. ए पिल्लू कशाला उगाच ते हात लावायलास?
बरं असं असतात की
हे बर्तन असं शिशा सोड असं <laughs> किती घाण करतेस. <laughs>
मी हात करू?
Just wait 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 wait. आता ओपन कर. खाली पाणी आहे.
नाही नाही, इथे कर, इथे कर.
नाहीये.
पाणी आहे खाली?
नाहीये.
अगं जरा लागलं की इथं, हे बघ की नाही.
जरा लाग. अरे ते माझ्या हातात आहे ग. ते असं कर.
ते तुझ्या हाताचं आहे व्हय? ओके.
डन.
जरा जरासं ऑब्झर्व होतं की नाही? ठीक आहे है ना, आपण किचनमध्ये ठेवायचं आहे. घरी पार्सल आलं ना की श्रीषाला खरंच खूप इच्छा असते की ओपन करायचं, खूप एक्साइटमेंट असते तिला. मी म्हटलं की बरं ठीक आहे चल तीच करू दे. तर मी ॲक्च्युली की डिश ड्राईंग मॅट मागवलेलं होतं आणि दुसरा आपल्याला तो स्टायलिश असा छान क्यूट फ्रीज मॅग्नेट्स होता. छान आहे, मॅग्नेट्सचा थोडंसं एक प्रॉब्लेम आहे, बाकीचं तोही दोन्ही छान आहेत. ड्राईंग मॅटसुद्धा खरंच खूप छान आहे. खूप लेट झालं मला ऑर्डर करायला, तसंही तुम्ही मागवू शकता आणि त्याचे लिंक पण मी देते खाली. चला तर मग आता ॲक्च्युली ना की मी भाकरी शिल्लक होती, सो विचार केला की आता भाकरी असंच खाण्यापेक्षा की त्याला पण छानशी अशी फोडणी देऊ. आता तुम्ही काय नाव देता मला माहीत नाही, आम्ही fodnichi bhakari म्हणतो, तर तुम्ही काय नाव देऊ ते तर मला कमेंट करून सांगा. भाकरी छान मी बारीक करून घेतली आणि थोडंसं आपल्याला फक्त जास्त वेळ नाही आहे, पण एक दोन मिनटांसाठी फक्त त्याला पाण्यात ठेवा, नंतर ना पाणी बाहेर काढून घ्या. नाहीतर मग एकदम जास्त तुम्ही जास्त वेळ पाण्यात ठेवला ना तर ते एकदम असं जास्तच भिजलं जातं, सो त्याची चव येणार नाही आहे. तर कढई घेतलेली आहे मी, छान गरम होऊ द्या त्याला. नंतर ना त्यामध्ये थोडंसं तेल टाका. तेलानंतर ना तुम्ही पहिला मोहरी टाका, मग नंतर ना त्याच्यामध्ये तुम्ही जिरे टाका आणि नंतर छान तडतडली की त्यामध्ये तुम्ही कढीपत्ता टाकू शकता. लसूणसुद्धा कुणी घालतं कुणी घालत नाही आहे, बट तुम्हाला जर लसणाची फोडणी हवी असेल तरीही तुम्ही लसूण घालू शकता. तर मी इथं कांदा घातलेला आहे, एक घेतलेला आहे, मीडियम साईजचा आहे. कढीपत्ता घाला, हिंग घाला, मस्त असं त्याला भाजून घ्या आणि नंतर ना कांदा गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाकरी खरंच खूप छान लागते. हे पूर्वी ना आम्हाला लहानपणी आम्ही खूप खात होतो अगदी, तर त्याचीच ही आठवण तसं बघायला गेलं तरी पण करण्याची पद्धत पण सेम अशीच, कोणी भिजवतं भाकरी कोणी भिजवत नाही, तसंच वगैरे करतात. मी म्हटलं की खूप सुकं झालं ना तर पण खायला खूपच म्हणजे खाणार नाही आहेत कोण, म्हणून म्हटलं की थोडा वेळ आपण फक्त भिजवू आणि लगेच करायला घेऊ. शेंगदाणे मी घातलेले आहेत, काल आपण शेंगदाणे भाजून ठेवलेलं होतं ना त्याचे फाकळे वगैरे करून, तर तेच शेंगदाणे घेतलेले आहेत. मस्त असं दातात येतो ना क्रंचीनेसपणा, एक नंबर आपल्याला लागते. पोहेसुद्धा एक नंबर लागेल आणि ही भाता हे भाकरीची फोडणीसुद्धा एक नंबर लागेल. सो अशा पद्धतीने तुम्ही पंधरा दिवसाची सुद्धा तयारी करा, खूप वेळ वाचतो. लिंक मी खाली देते, जाऊन तुम्ही नक्की बघा. टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगितलेले आहेत, सो तेही तुम्हाला आवडेल. नंतर ना ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्या.
आणि नंतर चटणी. आता श्रीषा खाणार नाही आहे, त्यामुळे मी चटणीचं थोडंसं प्रमाण जास्त दिलेलं आहे. सो चला तुम्ही बघा, तरी तुम्हाला आवडेल असं. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार जरा चटणी घातलं तरीही चालेल. थोडीशी हळद घाला त्यामध्ये, कलर एक नंबर येतो हळद घातलं तरी. त्यामुळे ह्या स्टेजलाच आपल्याला हळद घालायचं, कारण का की प्रत्येक भाजीला म्हणा किंवा जे काही तुम्ही पदार्थ बनवता ना त्याला कलर खरंच खूप छान येतो. सो मस्त असं भाजून घ्या आणि पाणी जास्त घालू नका, थोडंच पाणी घाला. आणि मग परत भाकरी शिजली ना तर एकदम अशी गरगट्टा व्हायला नको किंवा झुणक्यासारखं लागायला नको, म्हणून मी म्हणते की थोडंसंच घाला, थोडंसं चिमूटभर साखर घाला, गूळ घातला तरीही चालेल. आणि नंतर ना गरम मसाला घाला, तुम्हाला जे वाटेल ते घाला, पण जास्त असं काही नको मसाला. जेवढं कमी मसाला असेल तेवढंच आपली ही फोडणी खरंच खूप छान लागते. नंतर ना थोडंसं पाणी घालून घ्या, खूप पाणी घालू नका, थोडंच पाणी घालून घ्या, जेवढं आपल्याला भाकरी भिजतील इतपतच. वाफेवर शिजवायचं आपण थोडंसं त्याला. आणि मस्त अशी गरमागरम fodnichi bhakari आपली तयार आहे. नक्की ह्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत अशी मस्त अशी भाकरी करा, खावा. आणि व्हिडिओ कसा वाटतात ॲक्च्युली जरा खरंच मला खूप छान बरं वाटते. आता माझी मलाच दृष्टी लागायला नको असं वाटते. व्ह्यूज वाटतायत, खरंच खूप भारी वाटते. असाच छान मला सपोर्ट करा. आणि कारण खूप वर्ष झालं मी ह्या गोष्टीसाठी मेहनत घेत आहे, त्याचं काहीतरी चीज होईलच, नाही होणार आहे. त्या प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावं लागतं, तसंच मीही वेळ देणार आहे. मेहनत करत राहणार आहे, काम करत राहणार आहे. शेवटी आपलं मेहनतीचं चीज होतंच हे मला माहिती आहे. सो बी पॉझिटिव्ह, आपल्या सगळ्या गोष्टी छान एकदम भारी होणार आहेत. चला मग blog कसा वाटला तर तेही तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. लॉट्स ऑफ लव्ह फ्रॉम नायकांची सोनाली. तोपर्यंत भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि कोणता विषय घेऊन आपण येऊ नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर तेही तुम्ही कमेंट करून सांगा, खरंच मला खूप छान वाटेल. आणि मस्त अशी भाताची फोडणी, भाकरीची फोडणी तयार झालेली आहे, गरम गरम खाऊ. इथेच थांबू आपण आता आणि भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.